तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा आणि आज मी घेऊन आले आहे भोपळीच्या पानांची म्हणजे भाजी आपण बनवतो तर ती पानं आणि ती कशी साफ केली जातात ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सोबत इथे एक फूलही आहे भोपळ्याचं, जो आपण भोपळा म्हणजे त्याचे घाऱ्या वगैरे बनवतो, भाजीसाठी वापरतो किंवा आपण इडली इडलीचं जे सांबर असतं, इडली डोश्याचं सांबर असतं, त्याच्यामध्ये भोपळ्याचा वापर केला जातो. तर तो भोपळ्याचं फूल आहे हे बघू शकता, जे आता हे बघा अजून फुललेलं नाही आहे पूर्ण, मस्त येल्लो पूर्ण फुलल्यानंतर अगदी जास्वंदीच्या फुलासारखं मोठं असं टपोरं असं हे फूल दिसतं. आणि ही भाजी आहे हिरवीगार मस्त पानांची भाजी खूप सुंदर लागते. मी तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे भोपळीच्या पानांची भाजी कशी बनवली जाते, जी गौराईच्या वेळेला आपल्याला स्पेशली लागते गौरीच्यासाठी, तर ती भाजी आज आपण शेअर करतोय. आणि ती भाजी सर्वप्रथम ही रानभाजी आहे जी गाव गावाला मिळते, गाव गावाच्या इकडे असते गावाला. तर आपण ती कशी मला आता आईकडून मिळाली आणि ती आपण साफ कशी करायची मी हे तुमच्यासोबत शेअर करते. हा देठ आहे बघू शकता, प्रत्येक पानाचं असं पानं असतं, हे बघू शकता मस्त अशी कोवळी कोवळी पानं घेऊन त्याची भाजी बनवली जाते. सुंदर अशी मस्त भाजी लागते. त्याच्यावर हिरव्या मिरचीमध्ये लसूण वगैरे वापरून आणि वाफेवरती बनवली जाते स्पेशली. हे बघू शकता, हे अशी पानं आपण पकडायचं असतं आणि हे काढायचं असतं. हे बघू शकता अशी तारसारखी निघते ना, मस्त ही आहे ती फक्त तार गेली, ही आपली भाग इथे पकडलं डेटाला मी आणि असं खेचलं जातं, बस संपला विषय. बस काय मस्त साफ झाली बघितलं ना. तर अशा प्रकारे मी सर्व पानं आहेत, ही भोपळ्याच्या पाण्याची आहे. तर असं हे वरचं तार आहे जी ती काढून घेते. हे बघू शकता इथे थोडंसं असं दाबायचं म्हणजे हे निघून येतं. हे बघू शकता असं सगळ्या पानांचं हे आपण काढून घ्यायचं. आणि मग ही भाजी चिरून घ्यायची, स्वच्छ धुवून, ही धुतलेली आहे, सुकवलेली आहे, फक्त चिरायची मस्त अशी बारीकसर अशी, आणि लसूण आणि मिरची टाकून वाफेवरती शिजवायची. एवढी सुंदर लागते. आणि शिवाय सोबत याच्यामध्ये ओल्या चवळी म्हणजे गावठी ओली चवळी असते, तुम्हाला दाखवते मी. ही आपली गावठी ओली चवळी जिची भाजी आपण कशी बनवली जाते हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे. आज मी तुमच्यासोबत ह्याची भाजी वेगळ्या प्रकारे बनवून दाखवणार आहे. गावठी चवळी आहे ही, तर मी आता ही स्वच्छ केलेली आहे, साफ केलेली आहे, बी वगैरे काढून, आणि कोळी कोळी आहे त्याच्याचे तुकडे केलेले आहेत. तर ही ही घालून याच्यामध्ये भाजीमध्ये घातली जाते आणि टेस्ट भाजीची खूप चांगली वाढते. जर ही चवळी नसेल तर त्याला ऑप्शन म्हणून काय केलं जातं, तर तांदूळ असतो आपला तांदूळ, तो टाकला जातो. थोडंसं तांद तांदळाचे दाणे घ्यायचे, स्वच्छ धुवायचे आणि भाजीमध्ये घालायचे, त्याच्यामुळे भाजीला टेस्ट खूप सुंदर येते. तर ही भाजी आपण तुमच्यासोबत मी शेअर केली. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भाजी कशी साफ करायची हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्याचा रे त्याची रेसिपीचा व्हिडिओही तुम्हाला लिंकमध्ये वरती येईल, तो तुम्ही तिथेही जाऊन पाहू शकता की भाजी कशी बनवली जाते याची. हे बघू शकता अशी पूर्ण पानाचं हे काढून घ्यायचं देठ.